श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, 26 डिसेंबर गुरुवार या दिवशी आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. तर या दिवशी प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये काही विशेष उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने घरावर माता लक्ष्मीची वर्षभर कृपा राहते. त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. तर आपल्या घरामध्ये देखील माता लक्ष्मीची कृपा राहावी, वर्षभर आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता न राहावी, त्याचबरोबर माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्यावर आणि कुटुंबातील सर्व व्यक्तींवर राहावा, यासाठी प्रत्येक महिलांनी या दिवशी आपल्या घरामध्ये काही खास उपाय करायचे आहेत. तर हे कोणते उपाय आपल्याला करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी अत्यंत महत्त्व असते. या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते. त्याचबरोबर बघा, ज्या महिला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची पूजा मांडतात तसेच माता लक्ष्मीच्या आपल्या घरामध्ये काही खास सेवा आणि उपाय करतात, अशा घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपा राहते. म्हणूनच बघा, या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये काही उपाय करायला हवेत. तर बघा, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी प्रत्येक महिलांनी सकाळी लवकर उठायचे आहे, आंघोळ करायचे आहे. त्यानंतर आपली नित्याची कामे आटोपून आपल्या घरामध्ये आपल्याला सगळीकडे गोमूत्र शिंपडायचे आहे. तर बघा, या गोमूत्रामध्ये आपल्याला थोडीशी हळद मिसळायची आहे आणि त्यानंतर हे गोमूत्र आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचे आहे. तर असे केल्याने आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे किंवा जी नकारात्मकता आहे किंवा वाईट बाधा असतील किंवा वाईट शक्तींचा आपल्या घरामध्ये जर काही वास असेल तर या सर्व शक्ती आपल्या घरातून बाहेर पडतात असे देखील म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, गुरुवारच्या दिवशी आपण आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करत नसतो. मात्र बघा, ज्या महिलांना आदल्या दिवशी ही कामे करणे जमत नाहीत अशा महिलांनी गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यामध्ये थोडेसे गोमूत्र आणि त्यामध्ये थोडीशी हळद घालून आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करायची आहे. आणि त्यानंतर बघा, स्वच्छता झाल्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. त्याचनंतर माता लक्ष्मीची आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला आपल्या घराला हळदीचे लेपन देखील करायचे आहे. गुरुवारी हळदीचे लेपन केल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि त्याचबरोबर आपल्या घरावर तिची कृपादृष्टी राहते असे देखील म्हटले जाते. म्हणूनच आपण दर गुरुवारी हळदीचे लेपन करतच असतो. मात्र बघा, ज्या महिला हळदीचे लेपन करत नाहीत अशा महिलांनी आवर्जून या दिवशी हळदीचे लेपन करावे आणि त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावर हळदीने आणि कुंकवाने स्वस्तिकचे चिन्हे काढायचे आहेत आणि त्यानंतर उंबरठ्याच्या मध्यभागी आपल्याला अष्टरेखा काढायच्या आहेत. याच अष्टरेखा म्हणजे अष्टलक्ष्मी आहेत. तर बघा, या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते आणि त्याचबरोबर आपण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापनसुद्धा करत असतो. तर यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरावर तिची कृपादृष्टी ठेवते, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो.
तर बघा, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिचे वास्तव्य आपल्या घरामध्ये निरंतर राहावे, तिचे वास्तव्य आपल्या घरामध्ये अखंड राहावे, आपल्या घरावर तिची कृपादृष्टी राहावी, यासाठी आपल्याला अष्टलक्ष्मींची देखील पूजा करायची असते. तर या अष्टलक्ष्मींचे प्रतीक म्हणूनच आपल्याला उंबरठ्यावर हळदी आणि कुंकवाने अष्टरेखा काढायच्या आहेत. तर या अष्टरेखा म्हणजेच अष्टलक्ष्मीचे स्वरूप असते. त्याचबरोबर बघा, या दिवशी जर आपल्याला जमत असेल किंवा जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या देखील अनेक सेवा करू शकता. या सेवामध्ये सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे कुंकुमार्चन सेवा. माता लक्ष्मीची आपण या दिवशी कुंकुमार्चन देखील करू शकता. ही सेवा माता लक्ष्मीची सर्वात आवडती सेवा आहे. ही सेवा केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये तिचे अखंड वास्तव्य राहते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपादृष्टी देखील आपल्यावर निरंतर राहते. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपण माता लक्ष्मीची श्रीयंत्राची देखील पूजा करू शकता. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे आसन म्हटले जाते आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आसनाची पूजा केली जाते अशा घरामध्ये माता लक्ष्मीची निरंतर कृपा राहते असे देखील म्हटले जाते. तर बघा, श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे आसन म्हटले जाते आणि माता लक्ष्मी आपल्या आसनाला सोडून कधीही जात नाही. म्हणूनच या दिवशी आवर्जून आपण श्रीयंत्राची पूजा करावी आणि त्यावर आपण कुंकुमार्चन सेवासुद्धा करू शकता. तर बघा, अशा प्रकारे या शेवटच्या गुरुवारी प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये हे उपाय करायला हवेत. हे उपाय केल्याने घरावर माता लक्ष्मीची कृपा राहते, तिचे वास्तव्य आपल्या घरावर निरंतर राहते, घरातील व्यक्तींची प्रगती होते आणि त्याचबरोबर ज्या घरावर माता लक्ष्मीची कृपादृष्टी राहते त्या घरामधील व्यक्तींवर देखील माता लक्ष्मीचा वरदहस्त असतो. त्या घरातील व्यक्तींना कधीही कुठल्या प्रकारच्या समस्या किंवा कामामध्ये कधीही अडथळे येत नाहीत. म्हणूनच बघा, आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये हे उपाय करायला हवेत. हे उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊन माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. तर बघा, अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी महिलांनी आपल्या घरामध्ये कोणते उपाय करायचे आहेत याबद्दलची माहिती आपण थोडक्यामध्ये पाहिली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी.